आज या व्हिडिओमधून धर्म ही अफूची गोळी आहे हे पाहणार आहोत. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. हे प्रसिद्ध विधान जर्मन तत्त्वज्ञ कार्ल मार्क्स यांचे आहे. ज्याप्रमाणे अफू वेदना कमी करण्यासाठी वापरली जाते, त्याचप्रमाणे समाजात होणाऱ्या अन्यायामुळे आणि गरिबीमुळे निर्माण होणारे दुःख विसरण्यासाठी लोक धर्माचा आधार घेतात. धर्म लोकांना त्यांच्या कठीण परिस्थितीत मानसिक शांती आणि भविष्यात परलोकात सुख मिळेल अशी आशा देतो. थोडक्यात, धर्म माणसाला नैराश्याच्या गर्तेत जाण्यापासून वाचवतो. तो वेदनाशामक आहे, आत्महत्या टाळणारा आहे. परंतु धर्मामुळे लोक त्यांच्या शोषणाविरुद्ध आवाज उठवण्याऐवजी नशीब समजून गप्प बसतात. यामुळे समाजात क्रांतिकारी बदल घडण्यास अडथळा येतो. यास्तव मार्क्सला धर्म नष्ट करायचा नव्हता, तर ज्या परिस्थितीमुळे माणसाला धर्माच्या अफूची गरज पडते ती परिस्थिती, शोषणावर आधारित समाजव्यवस्था बदलणे अपेक्षित होते.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.